नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नांदगव्हाण घाटात एकाच ठिकाणी एकाच महिन्यात पाच अपघात. आजही दारूचा ट्रक झाला पलटी. महागाव तालुक्यातील नांदगव्हाण घाटात नागपूर तुळजापूर नॅशनल हायवेचे काम मागील 4 ते 5 वर्षापासून चालू आहे. नांदगव्हाण घाटातील 50% काम पूर्ण झाले, तर उर्वरित काम हे प्रगतीपथावर आहे. घाटाच्या पायथ्याशी पुलाचे काम चालू आहे. हेच ठिकाण अपघाताचे मूळ कारण बनल्या जात आहे. या ठिकाणी झालेल्या अपघातात अनेक वाहन चालकास अपंगत्व आले असून ते जीवनातून उठले गेले आहेत. यास जबाबदार कोण, असा प्रश्न निर्माण होत आहे. संबंधित कंपनी हे अपघातस्थळी काम संथ गतीने करत असल्या कारणाने भरपूर वेळ लागत आहे. या ठिकाणी घाटाचा उतार भाग आणि अरुंद रस्ता यामुळे अपघाताचे वाढते प्रमाण दिसत आहेत. आज सकाळी 7 वाजता बारामती येथून MH 12 KP 8441 या क्रमांकाचा ट्रक दारूचे बॉक्स घेऊन यवतमाळकडे जात असताना ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला आहे. समोर बस होती आणि माझ्या गाडीचे ब्रेक फेल झाले. बसला वाचवण्यासाठी मी ट्रक रस्त्याच्या कडेला वळविला असता ट्रक पलटी झाला, असे चालक माधव पवार, राहणार बारामती यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना म्हटले आहे. यापूर्वी बसचा अपघात झाला होता. त्यावेळी बसमधील 50 प्रवाशांचा जीव वाहन चालकाच्या प्रसंग सावधानाने बचावला होता. परंतु संबंधित ठेकेदार हे अधिक अपघाताची किंवा अपघातात नागरिकाच्या जीवत्वाची हानी होण्याची प्रतीक्षा करीत आहे काय, असे नागरिक आणि वाहनधारकातून बोलल्या जात आहे. MKM Marathi news bureau, मायाताई सागर पाईकराव. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.